जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आजच्या या दुसऱ्या भागात आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणाविषयी जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट ही मिळत राहील. तर मित्रांनो, रामजी ज्या पलटणीत होते ती पलटण इसवी सन 1888 मध्ये मध्य प्रदेशातील महू येथे लष्करी तळावर आली होती. येथे सुभेदार रामजींना नॉर्मल स्कूलचे मुख्याध्यापक पद मिळाले होते. या काळात 14 एप्रिल 1891 रोजी महू म्हणजे आत्ताचे डॉक्टर आंबेडकर नगर या लष्करी छावणी असलेल्या गावी रामजी व भीमाबाईच्या पोटी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आत्मकथेमध्ये सांगतात की मी केव्हा जन्मलो हे मला माहिती नाही, त्याचा काहीच पुरावा नाही, त्याची कोणीच जन्मतारीख ठेवली नाही, माझ्या आईबापांना त्याचे काही महत्त्व वाटले नाही. पोरगा जन्मला त्यात मोठेसे काय आहे आणि त्याची तारीख कसली ठेवायची असे माझ्या आईवडिलांना वाटले असावे. माझी पत्रिका केलेली नाही, परंतु माझ्या वडिलांना ज्योतिषशास्त्र अवगत होते. ते माझ्या भवितव्याविषयी फार आशादायक गोष्टी बोलत असत. त्यांच्या एकंदर व्यवस्थित नियमबद्ध जीवनामुळे असे म्हणता येईल की त्यांनी शाळेत जी जन्मतारीख दिली तीच खरी असली पाहिजे. भीमराव हे रामजी सकपाळ व आई भीमाबाई यांचे 14वे व अंतिम अपत्य होते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आत्मकथेमध्ये सांगतात, मी जन्मलो त्यावेळी माझे वडील 7व्या पायोनियर पलटणीत होते. माझे आईबाप कोकणचे असले तरी त्यावेळी मध्य भारतात महू येथे राहत होते. माझ्याबद्दल बालपणी जे बोलणे चाले त्यावरून एवढे खरे दिसते की माझा जन्म 12च्या ठोक्याला झाला आणि मी मूळ नक्षत्रावर जन्माला आलो. ज्योतिषाने सांगितले की हा पोरगा आईच्या मुळावर आला, त्याची आई मरणार. बापाला त्याचे विशेष काही वाटले नाही, परंतु त्यामुळे भावंडे माझा तिरस्कार करू लागली. पोर वाईट म्हणून सारेजण माझी हेटाळणी करत. लहानपणीच्या त्या आठवणी आल्या की माझे मलाच आश्चर्य वाटते. 12 वर्षाचा होईपर्यंत लंगोटीशिवाय मी काही नेसलो नाही. लोकांची लाकडे फोडून देण्यासाठी घरोघर फिरायचा मला नाद होता. आई वारल्यावर आतेने माझे संगोपन केले. 6 महिने मी माळ्याचेही काम केले. वानरासारखी झाडावर चढण्याची मला भयंकर सवय होती. कांबळे टाकून झाडावर त्याचा झोपाळा करून मी झोपायचो. ते झाड आमच्या घरापुढे होते. खाली उकिरडा होता. झाडावरून मी उतरत नसे, त्या उकिरड्यावर उडी घ्यायचो. मग ती सगळी राख माझ्या अंगावर उडे. त्यावेळी गावात प्लेग होता.
लोक माझ्याकडे बोट दाखवून म्हणायचे, एवढे लोक प्लेगने मरतात, हा का मरत नाही? माझ्या आत्याला ते बोलणे खपत नसे. पोराला कोणी बोलू नये म्हणून तिची सर्वांना सक्त ताकीद होती. आई लहानपणी वारल्याने त्या स्वातंत्र्याचा मी दुरुपयोग केला. या पोराच्या हातून काहीही होणार नाही असे सर्व म्हणायचे. त्यातली माणसे आज हयात नाहीत याचे मला वाईट वाटते. आपला तर्क खोटा पडलेला पाहून त्यांनाही आनंद झाला असता. गुरे वळण्याचेही मी काम केले. मी कदाचित गुराखीही झालो असतो, पण मी बेलदार होऊन दगड फोडण्याचे काम करू नये, सावलीत बसून काम करण्यापुरती माझ्यात कर्तबगारी यावी असे माझ्या वडिलांना वाटे. मी या स्थितीत आलो कारण माझ्यात उपजत काहीतरी होते असे कोणी समजू नये. प्रयत्नाने आणि कष्टाने मी वर चढलो. माझे वडील कबीरपंथी साधू होते. ते विद्याव्यासंगी होते. त्यांच्या घराला धर्मासन अथवा विद्यासन म्हणावे लागेल. मी 10-12 वर्षाचा असताना रामायण, महाभारत इत्यादी ग्रंथांचे त्यांनी माझ्याकडून पारायण करून घेतले होते. ते मोठे धर्मनिष्ठ होते. शाळेत जाणार नाही म्हणून मी एकदा त्याकडे हट घेतला. तू शाळेत जा म्हणतेस, पण शाळेत गेल्याने काय होणार ते सांग, असे मी विचारले. आत्या बिचारी काय सांगणार, पण माझ्या वडिलांच्या सांगण्यात त्याचे उत्तर मला मिळाले. द्रोण ब्राह्मण होता तरी तो मोठा योद्धा झाला. आम्ही गरीब असलो तरी तू विद्वान का होणार नाहीस, असे ते मला म्हणत. त्यांच्या बोलण्याचा माझ्या मनावर परिणाम झाला. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील भागात.